समाजातील एकल महिलांना विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, बिनलग्नाची, वांझ, एकटीबाई, नवऱ्याने सोडलेली, नवरा सोडलेली असे अपमानास्पद शब्द वापरू नयेत. तसेच या एकल महिलांच्या सन्मानासाठी अभया या शब्दाने संबोधावे असे आवाहन वंचित विकास संस्थेच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केले. या संदर्भात सरकारने शासन आदेश काढण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. अजित पवार यांनी या मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरच निर्णय घेण्याचे आश्वासन वंचित विकास संस्थेला दिले आहे. संस्थेच्या कार्यवाह व संचालक मीना कुर्लेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यातील नवीन विश्रामगृहात भेट घेऊन निवेदन दिले. वंचित विकास संस्थेच्या संचालक सुनीता जोगळेकर, सहकार्यवाह देवयानी गोंगले, सदस्य मीनाक्षी नवले, चैत्राली वाघ, डॉक्टर श्रीकांत गबाले, तेजस्विनी थिटे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते योगेश गोगावलेही उपस्थित होते. मीना कुर्लेकर म्हणाल्या, वंचित विकास संस्था गेली 37 वर्षे समाजातील विविध वंचित घटकांच्या प्रगतीसाठी काम करत आहे. महिलांसाठी काम करत असताना असे जाणवले की महिलांना उद्देशून आपण अनेक अपमानास्पद शब्द वापरतो, मात्र त्या शब्दांचा त्या महिलांच्या मनावर आघात होत असतो. ही बाब लक्षात आल्यावर आम्ही सन्मान देणारा शब्द वापरण्याबाबत विचार केला, तेव्हा अभया हा शब्द सर्वानुमते पुढे आला. अभया म्हणजे परिस्थितीला न घाबरता सक्षमपणे तोंड देणारी महिला होय. या महिलांच्या सन्मान करणाऱ्या विचाराला राज्यभरातून मान्यता देणाऱ्या हजारो स्वाक्षऱ्या, लेखी पत्रे आली आहेत. हे अभियान मागील 10 वर्षापासून सातत्याने सुरू असून समाजातील विविध मान्यवरांना भेटून याची जनजागृती करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
एकल महिलांमध्ये काम करताना आमच्या असं लक्षात आलं की त्यांना अनेक अपमानास्पद शब्दांनी बोललं जातं, अव्हेरलं जातं. विधवा असेल, परित्यक्ता असेल, नवऱ्याने टाकलेली असेल, लग्न न झालेली असेल, बिनलग्नाची, वाटेल ते शब्द वापरले जातात आणि ह्याचा त्यांच्या मनावर फार खोल परिणाम होतो. म्हणून आम्ही सगळ्या बायकांशी बोललो, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांशी बोललो आणि त्यांनी असं सुचवलं की ठीक आहे, आमची ही परिस्थिती आहे, पण आम्हाला सन्मानदर्शक शब्द वापरला पाहिजे, आमच्यासाठी आम्हाला सन्मान दिला पाहिजे. आणि मग सगळ्या स्त्रियांनी असा ठराव केला की आम्हाला अभया म्हणावं. अभया म्हणजे कोणालाही न घाबरता जगणारी स्त्री, परिस्थितीला तोंड देणारी स्त्री. हा त्यांचा विचार आम्ही महाराष्ट्रभर पोचवला. त्याच्याबद्दलच्या अनेक सह्या गोळा झाल्या, अनेक लोकांनी आम्हाला ह्या विचाराला पाठिंबा दिला. आपण कुत्र्याला सुद्धा श्वान म्हणतो किंवा इतर अनेक ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत त्यांनासुद्धा आपण दिव्यांग म्हणतो, विकलांग म्हणतो, पण बायकांना का बरं असं म्हणतो हा प्रश्न सगळ्यांच्या पुढे होता. हा प्रश्न आम्ही अनेक पातळींवर मांडायचा प्रयत्न केला. आज आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी हा विषय बोललो. त्यांना तो विषय 100% पटलेला आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्याच्यावर आपण नक्कीच विचार करू. आपल्या माननीय राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांनाही आम्ही हे पाठवलं आहे पत्र, त्यांनी सकारात्मक विचार केलेला आहे. आम्ही लवकरच त्यांना भेटायला जाणार आहोत.
महाराष्ट्र शासनही ह्याच्यावरती विचार करेल आणि हा विषय उचलून धरेल असा विश्वास आहे. आपले माननीय पंतप्रधान हे महिला सबलीकरणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी खूप विचार करतात, अनेक योजना सुचवतात. बायकांचा सन्मान मिळावा, लखपती बहिणा मिळाव्यात अशा दृष्टीने विचार करतात. त्या दृष्टीने त्यांनी गेल्या काही दिवसात अनेक विचार मांडलेले आहेत. त्याला जोडूनच हा विचार घ्यावा आणि ह्याच्यावरती पॉझिटिव्ह शासनाकडनं काही निर्णय व्हावा अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज अजितदादांनी आम्हाला जे काही आश्वासन दिलं आहे त्याच्यामुळे अनेक भगिनींना, महाराष्ट्रातल्या अनेक महिलांना लाभ होईल आणि स्त्री शिक्षण असेल, स्त्री सुधारणा असेल याबाबत महाराष्ट्र कायमच अग्रेसर राहिला आहे. अजितदादांच्या रूपाने त्यांनी जर हा विचार स्वीकारला, शासनाने हा जर स्वीकारला तर महाराष्ट्र या बाबतीत एक नंबरला जाईल असा आम्हाला विश्वास आहे.